नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. या अनुषंगानं आज आपण वसई विरारमध्ये आहोत आणि आज आपण चर्चा करणार आहोत माजी महापौर प्रवीण शेट्टी सर. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
आणि तुमचा नगरसेवक ते माजी महापौर प्रवास आहे आणि तुम्ही वसई विरार शहर महानगरपालिकेचे महापौर राहिलेले आहेत. सध्या विधानसभेच्या निवडणुका आहेत. बहुजन विकास आघाडीचे तुम्ही उत्तम कार्यकर्ते आहेत, पहिल्या फळीतले नेतृत्व आहे. तर सध्या जी विधानसभा निवडणूक आहे आणि नुकत्याच लोकसभा पार पडलेल्या आहेत, तर वसई विधानसभा म्हणा, नालासोपारा आणि बोईसर याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, आमचं पक्षाचं 12ही महिने 24 तास आम्ही लोकांमध्ये असतो. त्याच्यामुळे निवडणूक लढवताना आम्हाला वेगळं लोकांकडे म्हणजे अचानक गेलो की अशातल्या भाग नाही. लोकांना माहिती आहे हे 24 तास 365 दिवस उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे निवडणुका तसं फार असं कठीण असं वाटत नाही. कुठचीच निवडणूक आम्ही सोपी पण घेत नाही आहे, सिरियसलीच घेतो आणि त्याप्रमाणे आमचं काम चालू आहे.
प्रवीणजी, हितेंद्र ठाकूर हे नेतृत्व म्हणजे एवढी वर्षे 1990 नंतर ते एवढे टर्म्स झालेले आहेत, म्हणजे गणपतराव देशमुखानंतर आता त्यांचाच विक्रम होतो की काय असं वाटतं. तर थोडक्यात काय सांगाल की म्हणजे वसई विरारला हितेंद्र ठाकूर हेच नेतृत्व का हवं?
हितेंद्र ठाकूरला लोकांनी आपला घरचा माणूस समजलेला आहे. त्यांच्या सुखादुःखात सगळ्या गोष्टीमध्ये आज तालुक्यातल्या जवळपास 50% लोकांना ते नावाने ओळखत असतील, एवढा त्यांचा तालुक्याशी नाळ जुळलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती एक लोकांचा विश्वास आहे आणि हितेंद्र ठाकूरचा स्वभाव हा स्ट्रेट फॉरवर्ड आहे. जे बोलतील ते करतील, लपवाछपवी नाही. त्याच्यामुळे लोकांना तो आवडतो आणि लोकांचा त्यांच्यावरती विश्वास आहे आणि त्यांनी ते करून दाखवलं आहे, सिद्ध करून दाखवलं आहे. पाण्याचा प्रश्न म्हणा, सगळं डेव्हलपमेंट म्हणा, तालुका मुंबईला लागून आहे, जगामध्ये सर्वात वाढणारा पॉप्युलेशन इकडे आहे. जवळपास 25 लाख लोकसंख्या आपण क्रॉस केलेली आहे. सेन्सेक्स झालेलं नाही आहे, पण 25 लाख लोकसंख्या आपण क्रॉस केलेली आहे. त्या 25 लाख लोकसंख्या म्हणजे कुठेही वाढत नाही, पण ते वाढलेली लोकसंख्याला सुद्धा त्या गरजा कशा फुलफिल करायच्या ते त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. आणि हे बघा, कामं कधीच संपत नाही, कामं चालूच राहणार आहेत आणि कामं जसं जसं शहर वाढत जाणार तशीच कामं वाढत जाणार, ते कामं आम्ही करणार आहोत.
सर, तुमच्या महापौर पदाच्या कारकिर्दीमधली काही ठळक कामं तुम्हाला जाणवतात की हे हे काम म्हणजे एक माइलस्टोन काम होतं किंवा ते शहरासाठी चांगल्या पद्धतीने केलं?
नाही, बघा, एका महापौर माझ्या कारकिर्दीमध्ये नेमकं कोविडचा प्रादुर्भाव आला आणि त्या आजाराबद्दल तसं कोणालाच तेव्हा नवीन नवीन तो आजार आला होता आणि कोणालाच माहिती नाही आणि आपल्या इकडे पण आला. त्या आजाराच्या वेळामध्ये आम्ही कोणच घरी बसलो नाही. आम्ही आमदारांनी, स्वतः मी, आम्ही सगळ्यांनी मैदानात उतरले आणि आम्ही काम केलं. आम्ही लोकांना धीर दिला, लोकांना जे गरजा होत्या. आज तुम्ही मला सांगाल तर सगळे मुंबईपासून जे परगावी जाणारे लोक होते ती सगळी वसईवरनं ट्रॅव्हल करत होते, हायवेवरनं लोक चालत निघाले होते. हे सगळे कठीण कामं होती, ती आम्ही व्यवस्थितरित्या पार पडलाय. जीवदानी मंदिर ट्रस्ट, साईबाबा मंदिर ट्रस्ट मार्फत जेवणाची व्यवस्था केली.
जेवणाची व्यवस्था आहे, परप्रांतीय.
म्हणजे तेव्हा देवळं बंद होती, देवळाकडे पण फंड्सची कमी होती, पण ते आप्पांनी फंड्सची पण व्यवस्था केली, लोकांकडे फंड्स वगैरे व्यवस्था केली आणि त्याच्यामार्फत आम्ही सगळ्यांना ज्या सोयी सुविधा आहेत, इंजेक्शन्स म्हणा काय म्हणा, हा एक मला माझा अनुभव माझ्या आयुष्यभर लक्षात राहील.
प्रवीणजी, सध्या वसई विधानसभेचं जे चित्र आहे की तिथे भाजपचा उमेदवार आहे, काँग्रेसचा उमेदवार आहे, नालासोपारा आणि बोईसर, यावर थोडक्यात काय तुम्ही दृष्टिक्षेप टाकाल की लढत कशी होणार आहे आणि निकालाचं काय आहे?
नाही, लढत बघा, निकाल तुम्ही आज लिहून घ्या, 1001% आमदार हितेंद्र ठाकूर निवडून येणार आहेत. इकडे जे हे बघा, एक छोटा भारत आहे, एक छोटा भारत आहे हा, आणि प्रत्येक राज्यातली लोक इकडे राहतात, भारतातला प्रत्येक राज्यातली लोक राहतात इकडे. आणि इकडे एक आम्ही काळजी घेतलेली आहे का इकडे जातीवाद आम्ही आणून नाही दिलाय कधी पण. हां, कधी पण जातीवाद, सगळे इकडे मुस्लिम समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, भंडारी आहे, वाडवळ आहेत आणि इकडे गुण्या गोविंदांनी सगळे राहतात.
पक्षामध्ये तसं प्रतिनिधित्व पण आहे.
तसं पण दिलं हा, त्याच्यामुळे गुण्या गोविंदान राहिलंय. आणि कोणीही किती जातीवाद करू दे, काय करू दे, पूर्ण आम्ही जिंकणार एवढं आम्हाला निश्चित आहे.
प्रवीणजी, तुम्ही हितेंद्र ठाकूर यांचे खूप जवळचे कार्यकर्ते आहेत की विरोधक तसं कोणी निर्माण म्हणजे तेवढा असा होत नाही, मग ते असे काय जादू करतात की विरोधकही त्यांच्या सोबत जातात,
नाही, हे बघा कसं आहे, निवडणुकीपुरता आम्ही विरोधक मानतो त्यांना, निवडणुकीत आम्ही त्यांना विरोधक मानतो आणि आम्ही काम करतो. पण निवडणूक झाल्यानंतर तुम्ही पाहिजे तर विरोधी पक्षाच्या लोकांना पाहिजे तर विचारा, ते आपणकडे गेल्यात आणि आपण त्यांचं काम नाही केलंय अशातलं, म्हणजे सगळं विकास कामासाठी निधीला, ऍडमिशनसाठी किती लोक जातात, दुसऱ्या कामासाठी, स्वतः खाजगी कामासाठी जातात, सगळ्या बाबतीत मदत करतात.
त्यांना विकास कामासाठी निधी देणं.
त्याच्यामुळे एक त्यांच्याबद्दलच एक वेगळी आधार भावना इकडे. इकडे तुम्ही लहान लहान पोरांना विचारा ना, फोटो दाखवा आप्पा म्हणून, ते दाखवतील इकडे.
तर मित्र, हे होते प्रवीण शेट्टी, माजी महापौर, वसई विरार शहर महानगरपालिका. त्यांनी वसई विधानसभेनिमित्त थोडा आपल्याशी संवाद केला. सर, निवडणुकीच्या धावपळीमध्ये तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि नक्कीच निकालाच्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
धन्यवाद.